परीक्षेचा आपण या ठिकाणी अभ्यास करतोय आणि हा अभ्यास करत असताना आपण अपूर्णांक हा जो चॅप्टर आहे त्याचा आपण पूर्ण बेसिक या ठिकाणी आपण स्टडी करत आहोत. ओके, चला तर आज आपण अपूर्णांकाचा या ठिकाणी लहान मोठेपणा ही काय संकल्पना असते त्याची आपण या ठिकाणी आजच्या तासिकेमध्ये माहिती घेणार आहोत. तर चला सर्वांनी लाईव्ह यायचे या ठिकाणी, कारण हे अपूर्णांकाचं बेसिक आपण पाहतोय, कारण बेसिक समजलं तरच तुम्हाला पुढील सगळे घटक तुम्हाला समजणार आहेत, कारण बेसिक खूप महत्वाचं आहे. ओके, चला आला तुम्ही, जेवढे आले तेवढे आले, जे नाही आले ते नाही आले. आता बघा अपूर्णांकाचा लहान मोठेपणा. अपूर्णांक आपण याच्या गेल्या तासिकेमध्ये आपण बघितलं अपूर्णांक म्हणजे काय, अपूर्णांकाचे प्रकार, त्याच्यामध्ये अंशाधिक अपूर्णांक, छेदाधिक अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक, त्याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर, अंशाधिक अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर, या संकल्पना आपण गेल्या तासिकेमध्ये बघितल्या. आपण प्रत्येक घटक वेगवेगळा घेतोय कारण तुम्हाला नोट्स द्यायच्या, तिथं कोपऱ्यामध्ये क्यू आर कोड द्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला पण ते नंतर घरी स्टडी करायला सोपं गेलं पाहिजे. ओके, चालतं, दहा मिनिटात लेक्चर होईल, तुम्हाला सातला मी मोकळं करतो. ओके, चला. छेद समान असताना ज्याचा अंश मोठा असतो तो अपूर्णांक सर्वात मोठा असतो, लक्षात ठेवायचा पॉइंट हा, छेद समान. आता बघा एक छेद पाच कॉमा दोन छेद पाच कॉमा तीन छेद पाच कॉमा पाच छेद सॉरी चार छेद पाच कॉमा. आता जर दिलेल्या अपूर्णांकामध्ये छेद जर समान असेल, छेद जर कसा असेल, समान असेल, बरोबर आहे, छेद जर समान असेल तर काय सांगितलंय माहिती आहे ना, छेद जर समान असेल तर ज्याचा अंश मोठा असतो, ज्याचा अंश मोठा असतो, ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा असतो तो अपूर्णांक सर्वात मोठा असतो. मग याच्यामध्ये बघा बरं, पहिल्या अपूर्णांकामध्ये अंश एक आहे, दुसऱ्या अपूर्णांकामध्ये अंश दोन आहे, तिसऱ्या अपूर्णांकामध्ये अंश तीन आहे, चौथ्या अपूर्णांकामध्ये अंश चार आहे. म्हणजे एक दोन तीन चार या चारही अंशापैकी सगळ्यात मोठा अंश कोणता आहे, हा चार आहे. म्हणून या दिलेल्या चारही अपूर्णांकामध्ये मोठा अपूर्णांक कोणता आहे, तर चार छेद पाच हा अपूर्णांक मोठा आहे. आलं लक्षात? प्रश्न असतो बरं का तुम्हाला, अपूर्णांक चढत्या क्रमांकानं मांडा, उतरत्या क्रमांकानं मांडा, असे प्रश्न तुम्हाला येतात, म्हणून त्या ठिकाणी व्यवस्थित लक्षात ठेवा. झालं क्लिअर सगळ्यांचं? ओके, की ज्या छेद समान असताना ज्याचा अंश मोठा असतो तो अपूर्णांक मोठा असतो, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा बरं का, आता सांगतो शिरा. ठीक आहे, ओके, लाईक करा पटापटा लवकर आता. चला पुढला पॉइंट बघू आपण. आता वरील उदाहरण पाच चार छेद पाच या अपूर्णांक सर्वात मोठा आहे. उदाहरण तीन छेद पाच कॉमा एक छेद पाच दोन छेद पाच कॉमा चार छेद पाच, वरील अपूर्णांक चढत्या क्रमाने लिहा. असा जर तुम्हाला प्रश्न येतो बर का, येतो प्रश्न, प्रश्न येतो, लक्षात ठेवा. आता सांगतोय मी तुम्हाला. ओके, आता तुम्हाला माग पुढं पुढं माग असे अपूर्णांक देतात, देतात की नाहीये? मग दिल्यानंतर आता इथं बघा उदाहरण दिलेलं आहे. या उदाहरणामध्ये तीन छेद पाच, एक छेद पाच, दोन छेद पाच, चार छेद पाच. आता छेद समान आहे, आहे की नाही बरं समान? आणि मग आताच सांगितलं की छेद जर समान असेल, ज्याचा अंश मोठा असतो तो अपूर्णांक मोठा असतो. आणि मी तुम्हाला इथं प्रश्न काय केला की चढत्या क्रमांकानं लिहा, म्हणजे चार छेद पाच कुठे येणार आहे? सगळ्यात शेवटी येईल, बरोबर आहे की नाहीये? आणि आता इथं सगळ्यात लहान अपूर्णांक कोणता असणार आहे? एक छेद पाच असणार आहे. लक्षात ठेवायचं बरं का, चढता उतरता क्रम लक्षात ठेवायचा है ना. छेद जर समान असेल म्हणजे बघा एक दोन तीन चार, छेद कसा आहे? समान आहे. झाला का नाही चढता क्रमांक? पुढं प्रश्न आहेत, पुढं प्रश्न तुम्हाला सोडवताच आले पाहिजे. आपण याच्या आधी एक प्रश्न बघितला होता, कुठं माहितीये का तुम्हाला? कोणते कापड स्वस्त भेटल असा आपण एक मागील काहीतरी काही एका स्वाध्यायामध्ये आपण तो प्रश्न बघितला होता, कोणते कापड स्वस्तात भेटल है ना. तिथं सुद्धा आपण संक्षिप्त रूप दिलं होतं. लक्षात आलं सगळ्यांच्या? लक्षात काय ठेवा, छेद जर समान असेल, ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो, ज्याचा अंश लहान तो अपूर्णांक कसा असतो? छोटा असतो. लक्षातच ठेवायचंय. चला पुढे बघूया, पुढला पॉइंट बघू आपण आता. चला पॉइंट क्लिअर झाला का? हा क्लिअर होणं गरजेचं बरं का, त्याशिवाय पुढे काही समजणार नाही. हा चला इथं काय चाललंय? अरे या काय चाललंय तुमचं? हा कुणाला बोलायचंय तुला? मला बोल ना घरी येऊन. हा इकडे लक्ष दे पुढा. पॉइंट क्लिअर झाला का? छेद जर समान असेल, ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो, लक्षात ठेवायचं. चढता क्रम एक दोन तीन चार, अंश असे चढता क्रमांक लिहा, छेद तसे असेल तसेच राहणार आहेत. हा ठीक आहे, धन्यवाद सारंग. आता पुढे बघा पुढचा पॉइंट बेसिक आहे, बेसिक. खालील अपूर्णांक चढत्या क्रमाने लिहा. चढत्या क्रमांक लिहायचे, छेद समान आहे है ना, ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक कसा असणार आहे? मोठा असणार आहे. ज्याचा अंश लहान आहे तो अपूर्णांक लहान असणार. इकडे बघा एक दोन तीन चार पाच, माग पुढं पुढं माग आपल्याला अपूर्णांक देतात. चढत्या क्रमांकानं लिहा म्हणते, उतरत्या क्रमांकानं लिहा म्हणते, ते लिहिता आलं पाहिजे. ओके, इथं तुम्हाला होमवर्क दिलाय. आता इथं तुम्हाला वेळ कमी आहे, तुम्हाला शाळेत जायचं आहे ना. बघा बरं यातलं हे उदाहरण सोडवा बरं, कोण सोडतं पटकन लवकर? उतरत्या क्रमांकानं मांडा याला, उतरत्या क्रमांकानं. चला लवकर, उतरत्या क्रमांकानं मला मांडून दाखवा. हा अपूर्णांक कोण दाखवतोय लवकर बघू कोण हुशार आहे. उतरत्या क्रमांकाने अपूर्णांक मांडून दाखवायचे.
हा, not is joke Hange madam, धन्यवाद. गणित सोडून दाखवा, चला लवकर. हे दिलेले चार छेद आठ, दोन छेद आठ, एक छेद आठ, तीन छेद आठ उतरत्या क्रमांकानं मला मांडून दाखवा. येत आहे तुम्हाला? चला, हे कोण आहे गड्या? पाटील हर्षिताने प्रयत्न केला, बर्वेनं प्रयत्न केला, चिरागनं प्रयत्न केला, मयूरनं प्रयत्न केला. क्या बात है, क्या बात है, क्या बात है, गुड. झालं. सगळ्यात लहान कोण आहे? हे बघा, एक घेऊन टाका. नंतर कोण आहे? हा दोन आहे. नंतर कोण आहे? हे तीन आहे. नंतर मोठा कोण आहे? चार आहे. झालं. वरल्या संख्या मांडून घेतल्या, फक्त खाली काय करायचं, छेद जसेल तसं टाकून द्यायचा. काय टेन्शन आहे का? काही टेन्शन नाही. झाला का नाही चढता क्रम? छेद समान, अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, अंश लहान तो अपूर्णांक लहान. माग पुढे दिलं, चढता उतरता क्रम करता आला पाहिजे. सिद्धे झालं क्लिअर? चला, सिद्धीला शाळेत जायचंय पुन्हा, म्हणून सर चला कवर बी असतं बाई, सुट्टी देत नाहीत लवकर एकदा सुटले की, है ना. आता लहान अपूर्णांक ओळखणे, दिलेल्या अपूर्णांकामध्ये लहान अपूर्णांक ओळख, मोठा ओळखायचं शिकलो आपण, लहान ओळखायचं नाही. आता बघा, अंश समान असताना ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक सर्वात लहान असतो. आता इथं काय बाबा, इथं अंश समान आहे बघा, नीट लक्ष द्या. या लहान अपूर्णांक ओळखायचा आहे तुम्हाला, अंश कसे आहेत? समान आहेत. याच्या आधी आपण काय बघितलं? छेद समान बघितले. आता इथं अंश समान आहेत, अंश समान. इथं बघा तीन छेद सात कॉमा तीन छेद चार कॉमा तीन छेद पाच कॉमा तीन छेद दोन, अंश कसे आहेत? सगळे समान आहेत, आहेत की नाहीये? आता बघा मग वरील उदाहरणात तीन छेद सात हा अपूर्णांक सर्वात लहान आहे, सर्वात लहान आहे. म्हणजे अंश समान असताना ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक सर्वात लहान असतो. म्हणजे बघा या ठिकाणी मग सर्वात लहान अपूर्णांक कोणता आहे? तीनशे सात आहे. कारण सात न जर तीनला भागलं है ना, तर भागाकार कसा येणार आहे बाबांनो? या सगळ्यांपेक्षा कसा येणार आहे? एकदम लहान येणार आहे. पण ते इतकं काटाकाटी करायची गरज आहे का? नाही. एवढाच नियम लक्षात ठेवायचा सरने सांगितलंय. अंश जर समान असेल, ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक सर्वात लहान असतो. म्हणा माझ्या माझ्या, अंश जर समान असेल, ज्याचा छेद अंश जर समान असेल, ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा असेल त्यातील है ना, तो अपूर्णांक सर्वात लहान असतो. म्हणा माझ्या माझ्या, अपूर्णांकाचा अंश जर समान असेल, ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान असतो, आणि अंश जर समान असेल, ज्याचा छेद लहान आहे तो अपूर्णांक सर्वात कसा असतो? मोठा असतो. ह्यो ह्यो कसा आहे रे बाबा? स्मॉल आहे, है ना. आणि ह्यो कसा असणार आहे रे बाबा नो? बिग असणार आहे, मोठा असणार आहे. लक्षात ठेवायचं. अपूर्णांकाचे तुम्हाला पुढे नंतर काय करायचं माहिती ना? चढता उतरता क्रम तुम्हाला मांडायचा आहे.
अपूर्णांकाची बेरीज. चला अपूर्णांकाची बेरीज कशी बेरीज करायची समजून घ्या. अपूर्णांकाचे छेद जर समान असतील तर अंशाची बेरीज केली जाते. लक्षात ठेवा, छेद समान असतील, छेद समान, फक्त अंशाची बेरीज करायची आणि छेद असेल तसाच कॉमन घ्यायचा, जास्त डोकं लावायचं नाही. लक्षात ठेवा, बेसिक आहे फक्त बेसिक. छेद जर समान असेल फक्त अंशाची बेरीज करायची. कितीही अपूर्णांक दिले दहा पंधरा, छेद जर समान असेल फक्त अंशाची बेरीज करायची आणि छेद एकच कॉमन घ्यायचा. अपूर्णांकाच्या अंशात व छेदात समान शून्येतर संख्येने भागल्यास किंवा बदल किंमत बदलत नाही, फक्त लहान रूप मिळते. बघा बारा छेद अठरा आहे, या अपूर्णांकात सहाने भागला आपण, सहानं भागलं, सममूल्य अपूर्णांक तुम्हाला शिकवलेला आहे मी. चला याची किंमत किती मिळेल? सहावी दोन्ही बारा, सहावी त्रिक अठरा. किंमत या ठिकाणी त्याची किंमत बदलत नाहीये. मग शून्याच्या व्यतिरिक्त आपण कोणत्या संख्येनं एका संख्येनं अंशाला आणि छेदाला भागलं किंवा गुणलं त्या अपूर्णांकाची किंमत बदलत नाहीये, किंमत बदलत नाही, फक्त त्याचं संक्षिप्त रूप मिळतंय. आपण या दोनला सहाने गुणलं की पुन्हा आपल्याला बारा मिळणार आहे, या तीनलाच आपण सहाने गुणलं की पुन्हा अठरा मिळणार आहे. म्हणजे अंशाला आणि छेदाला आपण कोणत्याही एका संख्येने गुणलं किंवा भागलं त्याची किंमत बदलत नाही, त्याला सममूल्य अपूर्णांक म्हणतात. ते पण मी तुम्हाला शिकवलेलं आहे. झालं बेटा? झालं, ओके. अपूर्णांकाच्या अंशास व छेदास समान शून्येतर संख्येने गुणल्यास अपूर्णांकाची किंमत बदलत नाही, फक्त मोठे रूप मिळते, है ना. अंशाला आणि छेदाला आपण समान संख्येने गुणलं, फक्त त्याचं रूप मोठं होतं, रूप मोठं, पण त्याची किंमत बदलत नाहीये. लक्षात आलं? दोन छेद तीन, दोनला आपण सहा न गुणलं, तीनला पण सहा न गुणलं, आपल्याला बारा छेद अठरा मिळालं, त्याचं रूप मोठं मिळालं, पण त्या अपूर्णांकाची किंमत काही बदलत नाहीये. लक्षात ठेवायचे, लक्षात झालं. शेवटचा पॉईंट राहिला, तुम्हाला शाळेत जायचंय मला माहित आहे. चला, माझा आज माझा वाढदिवस आहे, कधी सांगायचं? Mayuri, happy birthday to you, happy birthday to you. वाढदिवस आहे मयूरचा आज, शुभेच्छा देऊ आपण त्याला संध्याकाळी आज मस्तपैकी. आता सकाळी पण द्या. मयूर फोटो टाक, लगेच स्टेटस ठेवतो बेटा. दिलेल्या अपूर्णांकामध्ये छेद हा अंशापेक्षा एकाने मोठा असेल तर ज्या अपूर्णांकाचा छेद सर्वात मोठा तो अपूर्णांक सर्वात मोठा असतो. या उलट अपूर्णांकाचा छेद सर्वात मोठा तो अपूर्णांक लहान असतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा, वरील उदाहरणात बारा हा छेद सर्वात मोठा म्हणून अकरा छेद बारा हा अपूर्णांक सर्वात मोठा आहे. ओके, लक्षात ठेवायचं सगळं व्यवस्थित काय आहे ते. चला, हे काटाकाटी करून नंतर तर मी तुम्हाला पुढे शिकवणारच आहे. चालतंय मयुरी, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. चालतंय, आता बरेच लेकरांना शाळेत जायचंय, सकाळी सात वाजता शाळा आहे त्यांची. ठीक आहे, आज आपण काय शिकलो? आज आपण अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, अपूर्णांक, त्याच्यानंतर अपूर्णांकाचा चढता क्रम, उतरता क्रम, अंश छेद समान असेल असणारे अपूर्णांक, त्याच्यानंतर अंश समान असणारे अपूर्णांक, त्याच्यानंतर अपूर्णांकाची बेरीज, अपूर्णांकाचं या ठिकाणी सममूल्य अपूर्णांक है ना, हे पण आपण अभ्यासलेलं आहे. ओके, चालतंय, थांबू. आज संध्याकाळच्या तासिकेमध्ये पुन्हा आपण बेसिक घेणार आहोत. बेसिकचे जवळजवळ सात आठ लेक्चर होतील, पण आपण ते चार लेक्चर मध्येच अटेंड करू, दोन दोन घटक सोबत घेऊ, म्हणजे आपल्याला पुढे नंतर आपल्याला आपल्या पाठाकडे जाता येईल. बेसिक समजणं महत्वाचं आहे. ह्या नोट्स मी तुम्हाला सगळ्या टाकतो, काळजी करायचं नाहीये. Okay, bye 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 bye. Happy birthday Mayur. Okay, like केलं नाही.